मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात थोडक्यात अंदाज व्यक्त करणार आहे. आपण बघतो की सध्या समोरील उपग्रह छायाचित्रानुसार भारतातलं पावसाळी वातावरण कमी होत आहे, WD कमजोर होतोय, परंतु पूर्व विदर्भामध्ये एक पावसाळी वातावरण तयार झालेलं आहे. अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत असून WD ऐवजी आता कमी दाब वाढतील आणि मान्सूनला पूरक असं वातावरण तयार होईल असा अंदाज आहे. आपण महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात अंदाज जर घेतला तर महाराष्ट्रामध्ये तशी बऱ्यापैकी उघडीप निर्माण झालेली आहे. आज आपण अनेक मॉडेलच्या आधारे पूर्व विदर्भामध्ये पावसाच अनुकूल वातावरण तयार होईल किंवा ढगाळ परिस्थिती निर्माण होईल अशा प्रकारचा अंदाज दिलेला आहे. रात्री देखील पूर्व विदर्भाच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार झालेलं होतं आणि आज सकाळी देखील की यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी पावसाळी परिस्थिती निर्माण झालेली आहे. GFS मॉडेलने देखील पूर्व विदर्भातच पावसाळी अंदाज दिला आहे आणि त्या दृष्टीने वातावरण तयार झालं. उद्या हा प्रभाव थोडा दक्षिणी भागात सरकेल विदर्भाच्या, पण प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. या मॉडेलने तरी धाराशिव, लातूर, नांदेडच्या दरम्यान पावसाळी परिस्थितीचा अंदाज 30 तारखेला दिला आहे. 30 तारखेपासून जवळपास 6 तारखेपर्यंत महाराष्ट्रात पावसाळी वातावरण राहण्याचा अंदाज नाही, मोठी उघडीप असेल. मात्र वातावरणीय बदल हे 7 तारखेपासून अपेक्षित आहेत. पुन्हा एकदा नवीन WD उत्तर भारतात येईल, दक्षिण भारतात केरळ दरम्यान किंवा अंदमान निकोबार बेटांच्या दरम्यान कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होईल आणि मग हे बदलते वातावरण पुढे मान्सूनला घेऊन येईल असा अंदाज आहे. साधारण हवामानातील बदल स्कायमेटने 7 तारखेपासून दाखवलेत. बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी परिस्थिती निर्माण होणार आहे आणि हे पावसाळी क्षेत्र पुढे 8 तारखेला देखील वाढत जाणार आहे. दरम्यान पूर्व भारतात मुसळधार पाऊस अनेक राज्यांमध्ये होणार आहे. यापुढचे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचे आहेत. आपण बघतो आहोत की बंगालच्या उपसागरात बाष्प वाढत जात आहे. संपूर्ण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीपर्यंत, अगदी केरळपासून पूर्व भारतापर्यंत पावसाळी वातावरण बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टीना तयार होत आहे. हळूहळू हे वातावरण वाढत जाईल. आपण 10 तारखेला बघतो केरळच्या आजूबाजूने अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला पूर्व भारतात पावसाळी परिस्थिती निर्माण होते आहे. पण हळूहळू 11 तारखेला आपल्याला अधिक वाढताना दिसते. 12 तारखेला आपण बघतो पूर्व भारतात मुसळधार पाऊस आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला एक कमी दाब आकार घेताना दिसतोय.
ECMWF मॉडेलच्या AIFS मॉडेलनुसार आपण पुढील अंदाज बघणार आहोत. आज महाराष्ट्रामध्ये फारशी पावसाळी वातावरण नाही. हलकी ढगाळ परिस्थिती विदर्भात दिसते. 29लाही थोडंफार वातावरण ढगाळ स्वरूपात महाराष्ट्राच्या दक्षिणेला असेल. 30 तारखेपासून पावसाळी वातावरणाचा प्रभाव कमी होत जाणार आहे. आपण 2 तारखेला बघतो, दोन्ही समुद्रांमध्ये दक्षिणेला पावसाळी वातावरण किंवा बाष्प हे पुढे भारताच्या दिशेने सरकत आहे. केरळमध्ये पावसाचं प्रमाण 5 तारखेपासूनच वाढण्याची शक्यता आहे. पूर्व भारतात मात्र आता पावसाचं प्रमाण प्रत्येक दिवशी वाढत जाईल. 6 तारखेलाच बंगालच्या उपसागराच्या किनारपट्टी भागात पावसाळी वातावरणाचा अंदाज आहे. 7 तारखेपासून हे वातावरण मान्सून पूरक बनेल आणि पूर्वेकडून हे वातावरण थोडं भारताच्या दिशेने सरकायला सुरुवात होईल. 8 तारखेला आपण बघतो की हे वातावरण दोन्ही समुद्रात स्पष्टपणे दिसू लागलं आहे. पूर्वेकडून पावसाळी वातावरण काही राज्यांमध्ये भारताकडे सरकतं. 9 तारखेला आपण बघतो, पूर्व भारतातले अनेक राज्यांमध्ये मोठी पावसाळी परिस्थिती तयार होणार आहे. श्रीलंका, केरळ, तामिळनाडू या राज्यांमध्ये देखील मोठं पावसाळी वातावरण असणार आहे. प्रत्येक दिवशी हे क्षेत्र पुढे सरकत असून 10 तारखेला हे विदर्भापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. आपण 11 तारखेला बघतो, ओरिसा, छत्तीसगड, झारखंड, पश्चिम बंगाल, बिहारपर्यंत हे वातावरण दाखवलं जात आहे. बघतो, पूर्व भारतात सातत्याने पावसाळ्यातून वाढत जाण्याचा अंदाज आहे.